दुकानासमोर लघवी केली म्हणून पस्तीस वर्षीय तरुणाला भर रस्त्यावरती कोयत्याने कापलं. ही धक्कादायक घटना महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली. नेमकं पस्तीस वर्षीय नितीन सपकाळबरोबर असं काय घडलं, त्याला कोयत्याने वार करून जागीच संपवण्यात आलं. चला सविस्तर पाहू. महाराष्ट्रामध्ये खून, हत्या, हाणामारी यासारखे प्रकरण थांबायचं काही नाव घेत नाही. या उलट दिवसांदिवस आणखीन जास्त भयंकर गुन्हे वाढत चाललेत. एकोणीस जून दोन हजार पंचवीसच्या रात्री पुण्यावरून आलेल्या भावाला नितीन जेवणाच्या पार्टीसाठी घेऊन गेला होता. ज्या ठिकाणी जेवायला गेले तिथेच लघवी करण्याच्या किरकोळ वादावरून कोयत्याने सपासप वार करून त्याची हत्या करण्यात आली. नितीन सकपाळ वयवर्ष पस्तीस हा तरुण रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या राजनगर या परिसरामध्ये राहत होता. लहानपणीच नितीनच्या वडिलांचं निधन झालेलं, त्यामुळे आई आणि धाकटा भाऊ सचिन या दोघांनीच त्याचं पालनपोषण केलेलं. सचिन हा सिटीमध्येच राहत होता, तर त्याचा भाऊ सचिन हा इलेक्ट्रिशियनचं शिक्षण घेऊन पुण्यामध्ये जॉब करत होता. गेल्या काही वर्षापासून तो आईला घेऊन पुण्यामध्येच राहत होता. नितीन सकपाळची संभाजीनगरच्या सिडको बसस्टँडजवळ रोज अंडा ऑमलेटची गाडी लागते. दोन्ही भावांचं जीवन एकदम आनंदात चालू होतं. वडिलांच्या पश्चात आईने दोन्ही भावांना संसाराला लावून दिलं होतं. नितीनला तर सहा वर्षाची मुलगी आणि अडीच वर्षाचा मुलगा देखील आहे. दोन तीन दिवसा अगोदर नितीनचा भाऊ सचिन हा पुण्यावरून संभाजीनगरला आला होता. दोन दिवस नितीननी सचिनला अंडा ऑमलेटची गाडी चालवण्यासाठी मदत देखील केली. आपला भाऊ खूप दिवसांनी पुण्यावरून संभाजीनगरला आला म्हणून नितीनने त्याला बाहेर जेवायला घेऊन जायचा प्लॅन बनवला. नितीनने त्यांचा मित्र दत्ता जाधव याला देखील जेवणाचं आमंत्रण दिलं. नितीनचा मित्र दत्ता हा देखील राजनगरमध्येच राहणारा. दत्ता हा नितीनचा चांगला मित्र होता. ज्या दिवशी यांना जेवायला जायचं त्या दिवशी नितीन आणि सचिन हे दोघंही दत्ताला घेण्यासाठी त्याच्या घरी गेले होते. नंतर ते तिघेही मुकुंदवाडीच्या जालना रोडवरील एका हॉटेलमध्ये जेवणासाठी गेले. हॉटेलमध्ये तिघांची पार्टीही सुरू झाली. जवळजवळ अर्धी पार्टी संपली होती. सर्व काही आनंदामध्ये चालू होतं. पण त्याच दरम्यान नितीनला लघवी आली आणि तो लघवी करण्यासाठी हॉटेलच्या बाहेर पडला. खरं तर आपल्याकडे सर्वत्रच हॉटेलमध्ये शौचालयाची व्यवस्था केलेली असते, पण कधी कधी त्या हॉटेलमधील शौचालय जास्त घाण असतात, त्यांची स्वच्छताही केलेली नसते. अशा वेळेस व्यक्ती हॉटेलच्या बाहेर मोकळ्या जागेवरती लघुशंका करायला जातो. देखील असाच हॉटेलच्या बाहेर पडला आणि रस्त्याच्या बाजूला बंद असलेल्या चिकन शॉपच्या पाठीमागं लघवी करायला लागला. दुकानाचं नाव होतं चिकन कुरेशी शॉप. नितीन जेव्हा त्या दुकानाच्या पाठीमागे लघुशंका करत होता तेव्हा याच दुकानाचा मालक मस्तान कुरेशी उर्फ नन्याभाई त्याच दुकानाजवळ उभा होता. त्याच वेळेस त्याने नितीन सकपाळला टोकलं, तू दुकानाच्या पाठीमागं लघुशंका का करतोय? हॉटेलमध्ये जेवायला येतात आणि आमच्या दुकानाच्या पाठीमागे घाण करून जातात. असं बोलत मस्तान कुरेशी नितीन सकपाळवरती भडकला. मध्ये नितीनने देखील कुरेशीला उलटं सुलटं बोललं.
बघता बघता नितीन सकपाळ आणि कुरेशीमध्ये वाद वाढला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. मुस्तान कुरेशीचा मित्र समीर शेख हा सुद्धा नितीनला धमकावायला लागला. सर्व हॉटेलमध्ये बसलेल्या नितीनचा भाऊ सचिन आणि मित्र दत्तानी पाहिलं. ते लगेचच बाहेर आले आणि मुस्तान कुरेशी आणि समीर शेखला धक्काबुक्की करू लागले. वादाचं रूपांतर आता भांडणामध्ये झालं होतं. तापलेल्या समीर शेखने कुरेशी चिकन शॉपमधील चिकन कापण्याचा सुरा बाहेर काढला आणि तो मुस्तानकडे दिला. मुस्तान कुरेशीने मागे पुढे न पाहता त्याच सुऱ्याने नितीन आणि त्याचा भाऊ सचिनवरती सपासप वार करायला सुरुवात केली. अवघ्या दोन तीन मिनिटांमध्येच त्यांनी नितीन सकपाळला आडवं केलं. सचिनच्या देखील मानेवरती, खांद्यावरती जखमी घाव उमटले. सर्व प्रकरण रात्री साडेआठच्या सुमारास मुकुंदवाडीच्या जालना रोडवरती असलेल्या हॉटेलच्या बाहेरच घडत होतं. मुस्तान कुरेशी आणि नितीन सकपाळ यांच्यामध्ये अगोदर दोनदा तीनदा वाद झाले होते असं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं. त्यामुळे नितीन आता तावडीत सापडला हे साधून मुस्तान कुरेशींनी त्याचा उपयोग करून घेतला. नितीन रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळला हे पाहून मुस्तान कुरेशी आणि समीर शेख हे दोघेही तिथून पळून गेले. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच सिडको पोलीस स्टेशनचे निरीक्षक आनंद कल्याणकर हे आपल्या कर्मचाऱ्यांना घेऊन घटनास्थळी पोहोचले. नितीन, सचिन, दत्ता हे सर्व रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले होते. पाहताच पोलिसांनी त्या सर्वांना शासकीय रुग्णालयामध्ये हलवलं आणि यामध्ये नितीन सकपाळचा मात्र मृत्यू झाला. तर दुसरीकडे सचिन आणि दत्तावरती उपचार चालू आहे. पोलिसांना जेव्हा समजलं हे सर्व प्रकरण समीर शेख आणि मुस्तान कुरेशी या दोघांमुळे घडलंय, पोलिसांनी लगेच कुरेशीचं घर गाठलं. कुरेशी हा अट्टल गुन्हेगार आहे. काही दिवस जेलमध्ये राहून आला होता. त्याच्यावरती हाणामारीचे दोन गुन्हे दाखल आहेत. पोलिसांना कुरेशीची सर्व हिस्ट्री माहीत होती. त्यामुळे पोलिसांनी लगेचच त्याचा ठेपा लावला. पोलीस जेव्हा कुरेशीच्या घरी पोहोचले तेव्हा तो पळून जाण्याच्या मार्गावरती होता. आणि जेव्हा नितीनवरती हल्ला केला तेव्हा त्याला कळून चुकलं होतं पोलीस आपल्याला पकडतील. तो मोबाईल फोन बंद करून आपल्या कुटुंबाला भेटून तिथून पळून जाण्याच्या मार्गावर होता. पोलिसांनी जेव्हा मस्तान कुरेशीला ताब्यात घेतलं तेव्हा मात्र भलतंच सत्य समोर आलं. कुरेशी आणि समीर शेख हे दोघेच नव्हते, त्या ठिकाणी मारण्यासाठी पाच ते सहा जण होते. मस्तान कुरेशी, समीर शेख, बाबर शेख, अजित कुरेशी, नासिर खान पाच जणांनी नितीन, नितीनचा भाऊ सचिन आणि त्यांचा मित्र दत्ता यांच्यावरती धारदार शस्त्रांनी हल्ला केला होता. यामध्ये सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे फक्त दहा तासाच्या आतमध्येच या सर्वांना जामीन मिळाला. हा सर्व जामीन पोलिसांच्या चुकीमुळे मिळाला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार अटक करणाऱ्या आरोपींना त्यांच्या अटकेचं कारण लेखी स्वरूपामध्ये देणं हा त्यांचा हक्क आहे. तांत्रिक मुद्द्याच्या आधारे त्यांची अटक बेकायदेशीर ठरली. त्यांना अवघ्या दहा तासातच जामीन मिळाला.